नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलवरती. बघा आता आपला 3 वाजलेत आणि शेळ्या सोडायचा टाईम झालेला आहे. तर आता आम्ही निघलो शेतामध्ये शेळ्या घेऊन. आणि बघा आज आपण हा आवार आहे ना सगळा सर्व शेळ्यांचा साफ करून घेतलेला आहे. सगळं झाडून वगैरे काढले आणि इथे जे खत साचलं होतं ते खतसुद्धा आता ट्रॅक्टरनी बाहेर भरून काढायचं काम चालू आहे. बघा डायरेक्ट बघा त्या यंत्राने खत आपण ट्रॉलीमध्ये भरून आता डायरेक्ट शेतामध्ये चाललेलं आहे. शेतामध्ये खत काम चालू आहे आता ट्रॅक्टरनी. हे बघा अवजार जोडले ट्रॅक्टरला आणि 2-3 ट्रॉल्या भरून पण नेल्यात. अजून 1-2 ट्रॉल्या भरतील, 1-2 ट्रॉल्या भरतील. बघा अशा पद्धतीने खत भरायचं काम चालू आहे. सर्व आवार आज मस्त स्वच्छ झाडून काढलेला आहे आणि ट्रॅक्टरने खत भरून चाललेलं आहे शेतामध्ये. तर आता हे खत आपण कांदे लावायचे आहेत, उन्हाळ कांदे, आणि ते उन्हाळ कांदे लावण्यासाठीच आता हे शेतामध्ये खत भरून चालवलेलं आहे बघा. आणि शेतामध्ये आज मजूर पण आहे आपल्याकडे 2-4 कामाला. आणि इथून ट्रॉली लगेच भरून शेतामध्ये जाते आणि शेतामध्ये लगेच 2-4 मजूर आहेत, ते लगेच खत पांगवायचं काम चालू आहे त्यांचं. आणि या बाजूला आपला म्हशींचा आणि शेळ्यांचं शेण आहे बरं का, तिकडच्या बाजूला खत बघा तिकडं आपण साचून ठेवलं होतं. एक आपण काय करतो, 4-6 महिन्याचं खत एकदम साचून ठेवतो आणि मग असं ट्रॅक्टरने जमा करून, केनीने जमा करून एका जागेवरती डिपो मारतो आणि एकावरती डिपो जागेवरती डिपो मारला का मग असं जेव्हा आपल्याला लागेल त्यावेळेस मग डायरेक्ट ट्रॅक्टरला केनी जोडायची, ते भरायचं यंत्र जोडायचं आणि डायरेक्ट ट्रॉलीमध्ये खत भरून शेतामध्ये जाऊन द्यायचं. तर चला तुम्हाला दाखवतो पुढं शेतामध्ये कसं खत पांगवत आहे ते पण दाखवणार आहे मी. 2-3 मजूर आहे आपल्याकडे कामाला. आणि बघा शेळीच्या खतापासून किती फायदा होत आहे, म्हणजे शेळ्यांपासून किती फायदा होत आहे असं मला सांगायचं आहे. शेतीपालना शेळीसाठी शेळ्या आपलं खता शेतीसाठी खताचा उपयोग होतो आणि शेळ्यांपासून आपल्याला पिल्ले मिळतात, पिल्ल्यांचा उपयोग आपली उपजीविका करण्यासाठी होतो. तर जे आपले बांधव आहेत ते नक्कीच शेळीपालन करू शकतात आणि अनेक फायदे शेळीपालनापासून आहेत बरं का मित्रांनो. तर ठीक आहे, चला तुम्हाला आता आपल्या शेतामध्ये खत पांगवताना मजूर आणि ते सर्व दाखवणार आहे मी. आता आपण थेट शेतामध्ये जाणार आहेत सर्व मंडळी घेऊन. तर ठीक आहे, चला पुढे. बघा आता शेतामध्ये चाललेलं आहे शेळ्या घेऊन.
आता तुम्हाला जिथं खत घातलं आहे, खत घालायचं काम चालू आहे, तिथं आपण डायरेक्ट जाणार आहे बरं का आता शेळ्या घेऊन. आणि तिथं बघा खूप लांबून आलेले आहेत चार मजूर आपल्याकडे कामाला आहेत. 4-5 दिवस झालेत आणि ते मजूर खूप लांबचे आहेत. चला त्यांच्या जवळ जर असेल तर त्यांच्याकडून आपण विचारू कोणतं गाव आहे त्यांचं. चला आता आपण थोड्याच वेळात शेतामध्ये बघा आपण आता शेतामध्ये आलेलो आहे. आणि हे बघा आपण नारळाची झाडं लावली होती दोन शेताच्या कडेला. खूप मस्त नारळ आलेत बरं का त्यांना आता. हे पहा दोन झाडं लावली होती नारळाची, त्यांचे नारळ दाखवतो. खूप नारळाला नारळ आलेत आत्ता. आणि त्याच्यामध्ये ना खूप पाणी, खूप पाण्याची झाडं आहेत. आणि हे बघा आपलं शेत आणि समोरच तिकडं बघा खत घालायचं काम चालू आहे बरं का, शेणखत घालायचं काम आहे. 4-5 मजूर आहेत, काम चालू. ते खूप दूर आहेत, आता दिसत नाही इथून, खूप दूर आहे, दिसत नाही आहे.